वाळवा येथे 15 जुलै रोजी पद्मभूषण क्रांतीवीर डॉ. नागनाथअण्णा नायकवडी यांच्या 95व्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या दिवशी हुतात्मा साखर कारखाना क्षेत्रातील 15 गावात नागनाथ अण्णा नायकवडीच्या प्रतिमेची प्रभात फेरी काढण्यात येणार आहे. तर मुख्य कार्यक्रम दुपारी 1 वाजता हुतात्मा किसन अहिर विद्यालय मैदानावर होणार आहे. या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ विचारवंत महावीर जोंधळे, ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉ. जयसिंगराव पवार, आमदार गणपतराव देशमुख, कुसुमताई नायकवडी आदी मान्यवरांची उपस्थित राहणार असल्याची माहिती हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह याचे अध्यक्ष वैभव नायकवडी यांनी वाळवा येथे पत्रकार परिषदेत दिली आहे व या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन त्यांनी केले आहे.
या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ विचारवंत महावीर जोंधळे, त्याचबरोबर थोर इतिहासकार डॉक्टर जयसिंगराव पवार हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहत आहेत आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष हे माननीय गणपतराव देशमुख, माजी मंत्री आणि आमदार सांगोला हे या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर सन्माननीय उपस्थितीमध्ये कुसुमताई नायकवडी सुद्धा आहे. पद्मभूषण नागनाथअण्णांची जयंती ही या परिसरामधील आणि एकूणच तरुणांच्या समोर आदर्श राहावा अशा दृष्टीनं या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. पद्मभूषण नागनाथअण्णांनी त्यांच्या तरुणपणी स्वातंत्र्य चळवळीमध्ये जे केलेलं काम आहे ते सुवर्ण अक्षरांनी नोंद घेण्यासारखं आहे. त्यांचं शेतकरी, कामगार यांच्या बाबतीमध्ये असणारं प्रेम, त्याचबरोबर त्यांनी स्वतःसुद्धा साखर कारखान्याच्या कामकाजाच्या अनुषंगानं जी एक हुतात्मा पॅटर्न म्हणून नाव लौकिक आला तर ते सुद्धा अत्यंत चिकाटीनं सगळ्या बाबीचा अभ्यास करून केला आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीचा हुतात्मा पॅटर्न म्हणून राज्यभर अंमलबजावणी या कारखान्याचे होते.